मतदान केंद्रांच्या दौऱ्यांमध्ये जिल्हा प्रमुख raja keni यांच्याकडे आपण आलो. हेमनगर भाग हा त्यांचा गड मानला जातो. raja, काय वातावरण आहे आजचं?
आज कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मतदानाचा दिवस आहे आणि पूर्ण मतदान केंद्रामध्ये 40 केंद्र आहेत आणि 40 केंद्रासुद्धा चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे. युतीचे उमेदवार आदरणीय सुनीलजी tatkare साहेबांना पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि कुसुंबल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनेक केंद्र आहेत आणि त्या केंद्रांवर आदिवासी वस्ती जास्त आहे. तर आदिवासी लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्सुकता हे आहे, लोकांच्यात उत्सुकतापणा आहे की tatkare साहेबांना वोटिंग करण्यासाठी. जसं आम्ही ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये हे कार्यकर्ते आमचे काम करतात, त्याच्या डबल काम आज या tatkare साहेबांना निवडून आणण्यासाठी लोकांनी केलेलं आहे. आणि या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघात जनतेचा चांगला उत्सुकपणे पाठिंबा आहे आणि tatkare साहेबांना ह्या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कमीत कमी 2,500 ते 3 हजाराची लिडिंग देतील.
पूर्वी शेका पक्षाचा बालेकिल्ला हा मानला जायचा, आज काय परिस्थिती आहे?
बालेकिल्ला वगैरे पहिला मानला जायचा, परंतु या पाटील कंपनीच्या मनमानी कारभारामुळे आणि दहशतीमुळे लोक वैतागलेले आहेत. या विभागामध्ये अनेक प्रकारचे प्रोजेक्ट येत होते आणि त्या प्रोजेक्टनाही विरोध केला, त्यामुळे जी बेरोजगारी आहे ती बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्यामुळे आज जनता पेटून उठलेली आहे की पाटील कंपनीच्या आणि शेतकरी कामगार पक्षाला नेस्तनाबूत करण्यासाठी तरुण पिढीने जास्तीत जास्त रिस्पॉन्स दिलेला आहे.
घड्याळ चिन्ह आदिवासी लोकांपर्यंत कसं काय पोहोचवलं तुम्ही?
आम्ही कार्यकर्त्यांनी गेल्या 15 दिवसामध्ये वाडीमध्ये, वस्तीमध्ये, प्रत्येक घरात जाऊन महायुतीचे उमेदवार आदरणीय सुनीलजी tatkare साहेब यांची निशाणी घड्याळ प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही पोहोचवलेले आहे.
इथल्या भागातला बराचसा मतदार हा नोकरीनिमित्त मुंबई, ठाण्यामध्ये सुद्धा आहे. तो आज
हो, 100%. आज मुंबई, ठाणा, पुणा, वाशी, नवी मुंबई, पनवेल येथून प्रत्येक निवडणुकीसाठी उत्सुकपणे या आमच्या कुर्डू जिल्हा परिषदमध्ये मतदान करण्यात आणि आज tatkare साहेब महायुतीचे उमेदवार आहेत. आदरणीय मोदी साहेब बळकट करण्यासाठी tatkare साहेबांच्या निशाणी घड्याळावर बटन दाबून tatkare साहेबांना विजय करण्यासाठी लोक येतात.
आणि आज एकंदर परिस्थिती बघता आत्ता ज्या रांगा लागल्या त्याप्रमाणे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत किती टक्के मतदानाची अपेक्षा आहे या जिल्हा परिषदेत?
या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 65%च्या वर मतदानाची अपेक्षा आहे आणि लोकांचा उत्सुकता पाठिंबा आहे, त्यामुळे 65% मतदान.
छान. निवृत्त वगैरे इथे कसे आहेत, म्हणजे किती प्रमाणात आहेत?
निवृत्त शिक्षक इकडे जास्त प्रमाणात आहेत आणि ते देशाचा हे निवडणूक आहे आणि देशाचा विचार करून आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे आणि एक हिंदुत्वाची लाट आलेली आहे आणि त्या लाटेमध्ये सुनीलजी tatkare साहेब निवडून येतील.
मतदार वगैरे आहेत या भागात?
या भागात मुस्लिम मतदार कमी प्रमाणात आहेत, परंतु त्यांचा सुद्धा चांगला पाठिंबा आहे. आमचे कार्यकर्ते सुद्धा शिवसेनेमध्ये आहेत मुस्लिम समाजाचे, ते सुद्धा आमच्या केंद्रावर पोलिंग एजंट म्हणून काम करतात.
उमेदवार tatkare यांचे तुमचे व्यक्तिशः चांगले संबंध आहेत.
हो.
उद्या निवडून आला तर तुमच्या दोन प्रमुख मागण्या काय असतील या मतदारसंघासाठी त्यांच्याकडे?
आमची प्रमुख मागणी अशी असेल की या खारेपाटामध्ये म्हणजे सांबरी ते रेवसपर्यंत एक 2-4 प्रोजेक्ट यायला पाहिजे आणि जो कित्येक वर्ष शेतकरी कामगार पक्षाने इथले प्रोजेक्ट घालवलेले आहेत ते पुन्हा प्रोजेक्ट येण्यासाठी tatkare साहेबांकडे आमची मागणी असेल.
आणि जुना शिवसैनिक जो हाडामासाचा शिवसैनिक आहे, तुम्ही स्वतः शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि आजही तुम्ही स्वतः स्वाभिमानी शिवसैनिक म्हणून सगळीकडे सांगत असता, तर जुना शिवसैनिकांना तुम्ही आपलंसं कसं करताय?
जुना शिवसैनिक जरी त्यांच्याबरोबर फिरत असला तरी जुना शिवसैनिक तसं या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हाताच्या बोटा एवढा मोजण्यासारखा आहे आणि जवळजवळ आयुष्यभर शेतकरी कामगार पक्ष विरुद्ध शिवसेना काँग्रेस अशी लढाई झालेली आहे. अनेक प्रकारच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या असू द्या किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना असू द्या, शेतकरी कामगार पक्षाने त्रास दिलेला आहे. त्यामुळे कुठेही शिवसैनिक हा मतदान करणार असं आम्हाला तर वाटत नाही.
एक होईल जे मतदान त्याच्यात तुम्ही किती अंदाज, म्हणजे हे काय अंदाजच असतात सगळे, पण तुमचा अंदाज काय, आत्मविश्वास काय?
कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 2,500 ते 3 हजाराचे आम्ही लिडिंग घेणार.
हे होते जिल्हा परिषद मधले या भागातले प्रमुख कार्यकर्ते, जिल्हा प्रमुख शिंदे गट आणि आमदार महेंद्र दळवी यांचा उजवा हात मानले जातात.